आडो इकडे ये रे.
आलो मी.
चल ना काहीतरी खेळू.
पकड पकड.
बरं चल, आता तूच राज्य घे. तर तू राज्य घेणार आहे. आला आला आला. जा तिथे राज्य घे. जा जा जा. नाही नाही, जा तू राज्य. बरं जा रे बाबू, जा रे. नको नाही तर जा बाबू, जा तू राज्य घे आता पटकन. जा जा पटकन राज्य घे. का कोणचा आवाज येते? काय पण काय बोलतो. चल चल दाखव मला कुठं आवाज येते, मला दाखव. थांबा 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 थांबा, बघू दे कोणी. हे या तर नानी आहे आपल्या. हे इकडे इकडे. हे हे लांब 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 रे. ए ए आले आले आले. ए आले आले, लांब. ए हे कसं भूत आहे? हे कोण आहे तू? तू नानीच्या अंगामध्ये का शिरली ते? त्यांनी काय केलंय तुमचं? तू का नाही सोडणार तिला? तुला काय पाहिजे सांग. हे बघा ना रे, काय करायचं आता? मला काही काही समजा ना बाबा. लय जवळ जवळ आहे ते, आपल्या काहीच नाही एकतर. मला काय समजा ना. अयो आता काय करायचं?
मी तुम्हाला सगळ्यांना संपवून टाकणार आहे.
आता तुला दारू दिलीत ना?
सगळं दे.
चकना दिदू, चकना घेऊन ये ग. जा चकना घेऊन ये पटकन. आता तरी सोडून दे, आता तरी सोडून दे. हे, नाही बोलतीच ती. गलस बघ तुया माग आहे तिकडं. बाई ग, लेच याड्यावानी करते ही तर बाई. हे हे ते इकडेच येऊन राहिली रे. हे तिचा दारू पिण्याचा वेळ झालाय वाटतं आता. कशी दारू पिऊन राहिली बघा तुम्ही, कशी दारू पिऊन राहिली. कशी काय आली काय माहिती आपल्या इथं, कशी काय आली आहे ना? कोणालाच माहित नाही कशी काय आली आहे ना. दिदे कशी आली बघा. यो यो कशी हसून राहिली बघा बघा बघा. बाबो लेसी येडी भूताळी दिसती बाबा.
हात तरी सोडून द्या आमच्या नानीला. सोडते का नाही? थांबे थांब इकडे हो.
माझी इच्छा पूर्ण झाली.
ए आता तरी सोडून दे ना. ए ए आता हाडळ गेली तू वाटतं, गेली वाटतं आता हाडळ. आता नानीला उठू दे. नानी उठा बरं, उठा बरं नानी.
काय झालं होतं?
तुला मग तुम्हाला माहीतच नाही काय? अहो हाडळ चढली होती.
ते कोणाचं आहे?
अहो तुम्हाला प्यायला आणलं होतं ते.
मला?
हा हा.
मी कधी दारू पिते?
तुमच्या हातमध्ये हाडळ घुसली होती ना, तिने मागितलं होतं.
खरं?
हा चला पटकन घरात, नाही तर परत यायची ती. चला पटकन चला.